नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2024 अंतर्गत आरोग्यसेवक 50% या पदासाठी समुपदेशन आयोजित करण्यात आलेलं आहे जिल्हा परिषद यवतमाळ अंतर्गत. तर पहा, जिल्हा परिषद यवतमाळ यांच्यामार्फत समुपदेशन अर्थात पदस्थापना किंवा नियुक्ती संदर्भाचे ऑर्डर किंवा जॉईनिंग लेटर जे आहे ते देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. त्यामुळे पहा, सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया कोठे तुम्हाला समुपदेशनाकरिता बोलवण्यात आलेलं आहे आणि कोणत्या तारखेला बोलवण्यात आलेलं आहे, सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर पहा, काल संध्याकाळी या ठिकाणी ही अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दिनांक 20 मार्च 2025 रोजी पदस्थापना देण्याकरिता समुपदेशन आयोजित करण्यात आलेलं आहे. आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी संवर्गाची पदभरतीकरिता जिल्हा निवड समितीची सभा दिनांक 19 मार्च 2025ला दुपारी 1 वाजता संपन्न झाली आणि त्यानुसार सदर संवर्गाची अंतिम निवड यादी जिल्हा परिषद यवतमाळच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर पहा, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही अंतिम निवड यादी जी आहे ते चेक करू शकता. त्या यादीमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करता येईल. ठीक आहे. तर पहा, आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी पदावर पदस्थापना देण्याकरिता समुपदेशन दिनांक 24 मार्च 2025 रोजी ठीक सकाळी 11 वाजता माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांच्या दालनामध्ये ठेवण्यात आलेले आहे. ठीक आहे. तर पहा, समुपदेशनाचा कार्यक्रम किंवा दिनांक जे आहे ते 24 मार्च रोजी या ठिकाणी तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे. ठीक सकाळी 11 वाजता माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांच्या दालनामध्ये किंवा कार्यालयामध्ये या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. ठीक आहे. तरी आपणास समुपदेशनास न चुकता वेळेवर उपस्थित राहायचं आहे, अन्यथा रिक्त पदावरती आपणास पदस्थापना देण्यात येईल. त्यानंतर आपली कोणत्याही प्रकारची विनंती मान्य केली जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. ठीक आहे. तर पहा, जर तुम्ही या कार्यक्रमास किंवा समुपदेशन कार्यक्रमास उपस्थित राहिला नाही तर त्या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही ज्या ठिकाणी रिक्त पद आहे त्या ठिकाणी त्यांच्या मनावरती नियुक्ती जी आहे ते या ठिकाणी देण्यात येईल असे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. आणि तदनंतर तुमची कुठल्याही प्रकारची विनंती या ठिकाणी मान्य केली जाणार नाही. ठीक आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, समुपदेशन कार्यक्रमाला वेळेवर न चुकता हजर राहायचं आहे. त्यामुळे काय होईल, तुम्हाला ज्या ठिकाणी पोस्टिंग हवी आहे ती विनंती करून तुम्ही काय करू शकता, घेऊ शकता. ठीक आहे. तर जिल्हा परिषद यवतमाळ प्रशासकीय इमारत आर्णी रोड यवतमाळ या ठिकाणी तुम्हाला जावं लागणार आहे समुपदेशनकरिता. ठीक सकाळी 11 वाजता सुरुवात होईल दिनांक 24 मार्च 2025 रोजी. ठीक आहे. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. इतरही जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्यसेवक 50% या पदासाठी अपडेट यायला सुरुवात झालेली आहे. पदस्थापना ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला पोस्टिंग कुठे भेटणार आहे, जॉईनिंग लेटर, सर्व माहिती किंवा सर्व जे काही आदेश आहे, पुढील कार्यवाही किंवा जॉईनिंग संदर्भाची सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला देण्यात येणार आहे. ठीक आहे. <clears throat> So महत्त्वपूर्ण अपडेट होती.
मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील, नक्की कमेंट्स करून विचारायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.